नमस्कार, आपण पाहतात Nirbhid Panther. मी RAJENDRA JADHAV, Dahisar येथून लाईव्ह. उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांचे जिल्हा अध्यक्ष माननीय रमेश गायकवाड साहेब यांच्या कार्यालयामध्ये आपण आलो आहेत आणि आज भारतामध्ये घडलेल्या ज्या घटना आहेत, जस्टिस गवई साहेब यांच्यावर म्हणजे न्यायालयामध्ये जो बूट फेकण्यात आलेला आहे त्या संदर्भामध्ये एक आंबेडकरी समाज पूर्ण अशांत झालेला आहे आणि त्यामुळे आज आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये येऊन बघूया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते. तर आता रमेश गायकवाड बोलतील. बोला सर.
आज या ठिकाणी <clears throat> Nirbhid पॅन्थरच्या वतीनं सन्माननीय सुप्रीम कोर्टाचे जज भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि मी सांगू इच्छितो की तुम्ही कितीही करा हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकरावर ह्या देशातील मनुवादी संस्कृतीने अनेक हल्ले केलेले आहेत, आमच्या जाती धर्मावर अनेक हल्ले केलेले आहेत, परंतु हा बाबासाहेबांचा समाज कदापि नमलेला नाही, क्षमलेला नाही, थकलेला नाही. अशा हरामखोर अवलादीला धडा शिकवणारा हा बाबासाहेबांचा समाज आहे. आणि ज्या कोणी तो राकेश किशोर यांनी जो भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या हल्ल्याचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आणि या देशातील मनुवाद्याला सांगू इच्छितो की आपण तुमची गाठ आमच्याशी आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकरवाद्यांशी आहे. आम्ही कधी असल्या हल्ल्याला भीक घालत नाही. आणि म्हणून या सुप्रीम कोर्टाचे जज सन्माननीय भूषण गवई यांनी जरी माफ केला असेल, पण बाबासाहेबांना मानणारा समाज आणि देशावर प्रेम करणारा समाज, संविधानावर प्रेम करणारा समाज अशा हरामखोर अवलादीला कधी माफ करणार नाही, असं मी जाहीर आवाहन करतो. आणि या देशातील संस्कृती जी आहे, मग या देशाचा पंतप्रधान जरी बाबासाहेबांचा समाज झाला, मुख्यमंत्री झाला, राज्यपाल झाला, हायकोर्टात जज झाला, सुप्रीम कोर्टात जज झाला, आमची जी प्रगती आहे ही यांना डोळ्यामध्ये खुपते. आणि म्हणून बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्माची दीक्षा दिली. हिंदू धर्मामध्ये जात पात उच्च नीचता असल्यामुळं, माणसाला माणसाची वागणूक मिळत नसल्यामुळं आज आम्ही गर्वाने सांगतो, आम्ही गर्व से कहो हम बौद्ध है और गर्व से कहो हम भारतीय है. आणि या भ्याड हल्ल्याचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीनं जाहीर निषेध करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
ही जाती व्यवस्था आणि हे लोक कशा प्रकारे आपल्या समाजावर अन्याय करतात आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध आज उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी त्यांना निषेधाही असं हे वक्तव्य केलेलं आहे आणि पुढील ते याच्या संदर्भामध्ये आंदोलनही करणार आहेत. तत्परी जय भीम, जय महाराष्ट्र. Nirbhid Panther, RAJENDRA JADHAV.